नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मानव संसाधन व विकास मंत्रालय यांच्या अंतर्गत अलिम्को जबलपूर संस्थेमार्फत दिव्यांगांना साहित्य व उपकरणे वाटप.
जव्हार पंचायत समिती शिक्षण विभाग येथे दिव्यांग विद्यार्थ्यांना साहित्य व उपकरणे मिळावी म्हणून अलिम्को जबलपूर या संस्थेमार्फत कॅम्पचे आयोजन केले होते व जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा अशा तालुक्यात कॅम्पचे आयोजन केले आहे.
यामध्ये श्री भानुदास पानवे मुख्य कार्यकारी अधिकारी व संगीता भागवत मॅडम प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली आयोजन केले होते व अलिम्को संस्थेतर्फे डॉक्टर व श्री गोपाळ बोगुलवार, सोहेल सर उपस्थित होते व जव्हार पंचायत समिती कर्मचारी उपस्थित होते. खरंच या संस्थेच्या वतीने ग्रामीण भागातील दिव्यांग विद्यार्थ्यांना अनेक सोयी सुविधा व मदत मिळाल्याने पालकवर्गात आनंदाचे वातावरण बघावयास मिळाले व त्यांनी पंचायत समिती व अलिम्को जबलपूर संस्थेचे आभार मानले आहेत. वार्ताहर जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.
मानव संसाधन आणि विकास मंत्रालयाअंतर्गत अलिम्को जबलपूर या संस्थेमार्फत आज दिनांक 18 रोजी साहित्य साधने व उपकरणे मोजमाप शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी अलिम्कोची टीम पूर्ण इथे आलेली आहे. त्यांचे P&O आणि श्रवणयंत्र देण्यासाठी ऑडिओलॉजिस्ट हे उपस्थित आहेत. तसेच शिक्षण विभागाकडून स्थानिक स्तरावरचे सुद्धा P&O इथे उपस्थित केलेले आहेत. त्यांच्यामार्फतही कॅलिपर्स, त्याच्यानंतर मॉडिफाय चेअर्स हे देण्यासाठी स्थानिक स्तरावरचे डॉक्टरसुद्धा उपलब्ध करण्यात आलेले आहेत. आमचे प्रेरणास्थान भानुदास पालवे साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचप्रमाणे आमचे संगीता भागवत मॅडम, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. आज जवळजवळ 70 विद्यार्थी जव्हारच्या या शिबिरासाठी उपस्थित आहेत. याआधी आम्ही पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड या ठिकाणी कॅम्प घेतला आहे आणि आज हा जव्हारचा कॅम्प आहे. यानंतर मोखाड्याचा कॅम्प असणार आहे आणि नंतर वाडा आणि वसई अशा प्रकारे आठही तालुक्यामध्ये हा शिबिर सुरू आहे. आणि याच्या अंतर्गत ज्या मुलांना मोजमाप करून साहित्य मिळणार आहे त्यांना 1 ते 1.5 महिन्यानंतर त्यांना मेसेज येईल मोबाईलवर आणि त्यानंतर त्यांचे साहित्य त्यांना प्रदान करण्यात येईल.